स्वागत सर्वांचे या पत्रकार परिषदेमध्ये. आज इथे पत्रकार परिषद ठेवण्याचं एक मुख्य कारण म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत, जेव्हा आपण म्हणतो की जब जब छात्र बोला है राज सिंहासन डोला है, असा आम्ही विद्यार्थी परिषदेचा नारा आहे आणि म्हणतो आम्ही की ठीक करेंगे तीन काम, प्रवेश, परीक्षा और परिणाम. या सूत्रांना घेऊन आणि याच्या पलीकडे बाकी गोष्टींना घेऊन आम्ही काही विचार केला विद्यार्थ्यांच्या दृष्टीने की विद्यार्थ्यांचा भवितव्याशी खेळ खेळणारं जे प्रशासन आहे, जे विद्यापीठ प्रशासन आहे, त्याला जागे करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या भारतामध्ये जर आपण बघितलं की भारत युवकांचा देश म्हणून गृहीत धरला जाते आणि या भारताला युवकांनी बरीच दिशा दिलेली आहे. आज जर आपण जगाला भारतांनी काय दिलं म्हटलं तर जगाला भारतांनी शून्य दिलेलं आहे आणि त्या शून्यानी सगळ्यांना पूर्णत्व दिलेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या शिक्षणाचा अनन्यसाधारण महत्त्व असून आपण म्हणतो की शिक्षण हे जीवनाची तयारी नव्हे तर शिक्षणच हे जीवन आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे. परंतु कुठेतरी आजची जी शिक्षण प्रणाली आहे, जे आम्ही म्हणत आहोत की प्रवेश असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल आणि प्रत्यक्ष याचा अर्थ असा की प्रॅक्टिकल असेल, त्यानंतर प्लेसमेंट असेल, या सर्व गोष्टींकडे पाठ्यक्रमांमध्ये जर बघितलं आपण तर NEP आहे. NEP सारखी महत्वाची गोष्ट लागून 20 मध्ये लागून आता 5 वर्ष पूर्ण होत आली आहे, तरी सुद्धा मी जर आता छात्र नेता संमेलन झाले विद्यार्थी परिषदेचे, त्या छात्र नेता संमेलनामध्ये प्रति जिल्हा 5 विद्यार्थी आम्ही बोलवले होते. प्रत्येक विद्यापीठ शहा ही जी आपली छात्र नेता संमेलन आहे ते होत आहे आणि टप्प्याटप्प्यानुसार आम्ही 1 ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान समस्या शोध मोहीम केली आणि त्या समस्या शोध मोहीमला घेऊन ते विद्यार्थी तो डाटा कंपाईल करून आणले आणि त्या समस्या मांडल्या. त्यावेळेस लक्षात आलं की अजूनही म्हणजे आपण म्हणतो की मोगम सांगितलं तर ते ठीक आहे, एखादा व्यक्ती येईल आणि सांगून जाईल माझा पेपर असा गेला भसकलाय, बट एखादा व्यक्ती स्टॅटिस्टिकल माहिती सांगतोय, एखादा व्यक्ती तो ऑन ग्राउंड जाऊन तयारी करून येतोय. व्यक्ती म्हणण्यापेक्षा विद्यार्थी जो नागपूर विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयामध्ये शिकतोय, कॅम्पसमध्ये शिकतोय, तोच विद्यार्थी त्याच महाविद्यालयाबद्दल, त्याच प्रशासनाबद्दल सांगतोय की रिझल्ट लागत नाहीये. त्यानंतर आपण म्हणतोय की काही असं आहे की आपण म्हणतो जेव्हा परीक्षामध्ये 3 गोष्टी येतात, प्री एक्झाम असेल, एक्झाम असेल आणि पोस्ट एक्झाम असेल. या तीनही बाबींमध्ये आपल्याला सगळीकडे भोंगळ कारभार दिसतोय आपण म्हणायला हरकत नाही. टाइम टेबल जो आहे तो आपल्याला वेळपूर्वी द्यायला पाहिजे, तो वेळेवर येत असतो. त्यानंतर हॉल तिकीट जे आहे, हॉल तिकीट सुद्धा 2 दिवसापूर्वी येते, कधी कधी तर 3 तासापूर्वी येते, असं प्रत्यक्ष उदाहरण सुद्धा आहे. म्हणजे जर पेपर 12 वाजताचा आहे तर हॉल तिकीट 9 वाजता येऊन राहिलेलं आहे. म्हणजे अशा याच्यामध्ये विद्यार्थ्यांची मानसिकता परीक्षा देण्याची होईल की आपली जी जे सिस्टीम आहे ते व्यवस्थित करण्याची होईल, हा प्रश्न विद्यापीठापुढे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद निर्माण करते. आज म्हणतो की विद्यार्थ्याच्या जीवनाची जी घडी असते ते अकॅडमिक शेड्यूल आहे, परंतु अकॅडमिक शेड्यूल कोरोना काळापासून आज अजूनही व्यवस्थित झालेले नाही आहे. तर मला असं वाटते की हे जे प्रशासन आहे हे अकॅडमिक शेड्यूलवर भर देत आहे की नाही, की ज्यावर सगळ्या गोष्टी अवलंबलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघतो की CHB बेसिसवर सगळं काही चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिस जे आपले क्लॉक ओव्हर बेसिसवर जे आपले प्राध्यापक आहेत त्यांच्या बेसिसवर पूर्ण विद्यापीठ चालू आहे. आणि त्यातल्या त्यात नॉन टीचिंग, टीचिंग किंवा टीचिंगचा याचा डाटा किंवा पदभरतीचा डाटा आपण विद्यापीठाला मागितला तर विद्यापीठामधल्या आपले अधिकारीच म्हणतात, जे प्रशासकीय अधिकारी बसून असतात ते अधिकारीच आपल्याला म्हणतात की याचा डाटा आमच्याकडे अवेलेबल नाही, आम्ही याची नोंद ठेवत नाही. ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्ही विचारायचं तर कोणाला विचारायचं आणि विद्यार्थ्यांनी जाब मागायचा तर कोणाला मागायचा. आज इथे बसणारा प्रत्येक विद्यार्थी, या मंचावर सुद्धा बसलेला विद्यार्थी हा शिकणारा विद्यार्थी, हा कुठला म्हणजे न शिकणारा विद्यार्थी नसून तर प्रत्येक व्यक्ती हा शिकणार आहे, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या विद्यापीठाचे शिकणार आहे. जर आपण विचार केला की प्रॅक्टिकलच्या बाबतीमध्ये पण प्रॅक्टिकलच्या ह्याच्यामध्ये असं होऊन राहिलेलं आहे की महाविद्यालयांमध्ये अशी स्थिती झालेली आहे. पूर्वी एक्सटर्नल हा बाकी ठिकाणाहून बोलवला जात होता, तिथे व्यवस्थित प्रक्रिया केली जात होती, पण आज असंच उडवा उडवीचं होऊन राहिलेलं आहे आणि प्रॅक्टिकल साठी एक्सटर्नल सुद्धा त्याच कॉलेजचा आणि तुम्हीच करून घ्या, ही इथपर्यंत गोष्ट आलेली आहे. आज मी जर आम्ही स्टॅटिस्टिकल मुद्दा म्हणून घेऊन बसला, या आकड्यांमध्ये तफावत असू शकते, मी असं म्हणणार नाही, आपण पत्रकार आहात, तुम्हाला खरी माहिती केली पाहिजे. या आकड्यांमध्ये तफावत असू शकते की 67% कार्यरत असणारे शिक्षक आणि 33% म्हणजे जागा रिकाम्या आहे, अशी पदभरतीची आत्ताची स्थिती आहे. 57% नॉन टीचिंग आणि 43% रिकामी आहे, अशी आत्ताची स्थिती आहे. परंतु अजूनही आणि अफिलिएटेड कॉलेजमध्ये CHB ची भरती किती झालेली आहे याचा डाटा विद्यापीठामध्ये नाहीये. या सगळ्या समस्या ज्या आहे या गंभीर समस्या आहे आणि या समस्यांना घेऊन आणि याच्यामध्ये आम्ही विद्यार्थी परिषदेने ठरवलंय की काही टायटल देऊ, प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या माध्यमातून नेतृत्व निर्माण होते, ज्या माध्यमातून विद्यार्थी प्रतिनिधी निर्माण होतो, असं छात्र संघ निवडणुका ज्या आहेत त्या छात्र संघ निवडणुका सुद्धा बंद केलेल्या आहे या विद्यापीठ प्रशासनाने. कुठेतरी छात्राच्या नेतृत्वाला गंज लावण्याचं कार्य मी म्हणते विद्यापीठ प्रशासन करत आहे का, हा माझा प्रश्न आहे. आज जेव्हा आम्ही विचार करतो आहे की छात्र नेता संमेलन कालच झालं नागपूर विद्यापीठाशी संलग्नित, त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचे 5-5 व्यक्ती आले होते. परिषद दृष्ट्या आमचे जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांमधून आम्ही 5-5 व्यक्ती बोलवलो. त्या 5-5 व्यक्तींनी आपले मत सांगितले. त्या मतांमध्ये जेव्हा मी गेली, जेव्हा कॅल्क्युलेशन केलं तेव्हा 45 व्यक्तींपैकी 36 व्यक्ती बोलले आणि 36 व्यक्तींनी वेगवेगळ्या समस्या मांडल्या. त्यामध्ये मी तुम्हाला नावासहित आणि मुद्देसहित माझ्या डायरीमध्ये सगळं नोट केलेलं आहे, ते सुद्धा दाखवू शकते की त्यांनी स्पोर्ट डिपार्टमेंट बाबत बोलले, त्यानंतर विद्यार्थी कल्याण विकास विभागाबाबत बोलले, त्यानंतर विद्यार्थी सहाय्यता केंद्र जे विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी असतं ना, त्यांचा वेबसाईट चांगली सुरू आहे ना त्यांचा नंबर सुरू असतो. म्हणजे कधी कधी विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा, विद्यार्थ्यांच्या गोष्टींचा जीवन मरणाचा प्रश्न आलेला असतो, तरी सुद्धा कुठलेही कॉल उचलला जात नाही आणि विद्यापीठाची वेबसाईट सुद्धा अद्ययावत राहत नाही. त्यानंतर NEP सारखा जो विषय असतो, मेजर मायनर किंवा बाकी थिंग्स, त्या सुद्धा गोष्टी आज विद्यार्थ्यांना न समजल्यामुळे त्या गोष्टी सायबर कॅफेवाले स्वतः भरून राहिलेले आहे. डमी कॉलेजची संख्या असेल. आज जर एक थोडा आम्ही चर्चा केली, त्या चर्चेमधून असं लक्षात आलं की विद्यापीठ एक जरी महाविद्यालय बनवलं आहे आणि एक जरी प्राध्यापक आहे तर ते विद्यापीठ ॲफिलिएशन देऊन देते आणि मग एकच व्यक्ती का चार चार विषय शिकवतील, पाच पाच विषय शिकवतील. म्हणजे विद्यापीठाने सुद्धा ॲफिलिएशन द्यायच्या वेळेस तिथे शिक्षक आहे, कर्मचारी आहे किंवा व्यवस्थित आहे की नाही हे बघून द्यायला पाहिजे. हे प्रशासनाची जबाबदारी आहे. त्यानंतर परीक्षा गुणवत्तेचा आहे, गुणवत्तेचा प्रश्न असेल आणि या सगळ्या गोष्टींवर जेव्हा विद्यार्थी बोलतो, या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थी खुलासा करतो, त्यावेळेस त्यांना टार्गेट केलं जाते. आपण सुद्धा काही पॅरेंट्स असाल, आपले सुद्धा बहीण भाऊ असतील, आपल्याला सुद्धा माहिती आहे जेव्हा एखादा विद्यार्थी समोर जायला पाहतो त्यावेळेस त्याला म्हटलं जाते की नाही, तू जर इकडे आला तर तुझे मार्क्स कापल्या जाईल किंवा तू जर असं केलं तर तुझ्यासोबत अशा पद्धतीने होऊन जाईल. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा विद्यार्थी परिषदेने वारंवार निवेदनं दिले, विद्यार्थी परिषद वारंवार आंदोलन सुद्धा करत आलेली आहे. आज ही वेळ आलेली आहे की या निवेदनांनी काही झालेलं नाहीये, परंतु आम्ही म्हणतोय की विद्यापीठ प्रशासनाचा जे म्हणतात की एक व्यक्ती असतो झोपलेला आणि एक व्यक्ती असतो झोपल्याचं सोंग केलेला. झोपल्याचं सोंग केलेल्या व्यक्तीला उठवणं जरा मुश्किल असते, म्हणजे अवघड असते. पण या झोपलेल्या सोंग केलेल्या व्यक्तीच्या कानामध्ये छात्र हुंकाराचा बिगुल फुकून आम्ही सगळे विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते या नागपूर विद्यापीठाला धडक देणार आहे आणि नक्कीच या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्याचं काम करणार आहे.